आज परमभाग्याचा दिवस. आज कौशल्या मातेचे डोहाळे या ठिकाणी आज पुरवले जातात आणि मंदिरामध्ये साधारणतः एक 10,000 सर्व भाविकांना रामाचा प्रसाद अर्पण केला जातो. भगवान विष्णूंनी जसे कौशल्या मातेची इच्छा पूर्ण केली, तसा आजचा परम दिवस, आजची जी वासंतिक नवरात्र महोत्सवाची सप्तमी आहे, ही सर्व मनोरथ पूर्ण करणारी आहे. आणि त्या मनोरथ पूर्ण करते वेळी आज प्रभू रामचंद्रांची साक्षात महाआरती सुरू असताना त्यानंतर आरती संपली आणि लगेचच आज आमचे परमस्नेही, परमहृदयी, सुहृदयी सोमेश्वरानंदजी महाराज, आज सर्व संत महात्मे, आमच्या आनंद आखाड्याचे सर्व महंत, त्र्यंबकेश्वरमधील सर्व पूजनीय संत महात्मे आज या ठिकाणी आले आणि प्रभू रामचंद्र आणि trambakeshwar जणू आज एकत्र झालेत असा एक भाव आजच्या ठिकाणी आहे. आणि आमचे siddheswaranandजी महाराज आज लोकसभेला या ठिकाणी उभे राहत आहेत आणि मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रत्यक्ष प्रार्थना करणार आणि रामनवमीच्या दिवशी त्यांच्या नावाचा महासंकल्प आणि महाअभिषेक पूजन देखील करून घेणार. तर मला असं वाटतं की लाखोंच्या संख्येने आपण सर्वांनी मतदानाकरता बाहेर पडून आपलं जे कास्टिंग वोट आहे, जे बॅलन्स वोट आहे, जे विखुरलेलं वोट आहे, ते एकत्र करून कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रिय असलेल्या संतांना, प्रिय असलेल्या महात्म्यांना विविध जे साधारणतः 6 लोकसभेचे आमदार विभाग आहेत, जे साधारण नाशिकमध्ये 4 आमदार आहेत, sinner आहे, त्याचप्रमाणे igatpuri आणि ghoti, त्र्यंबकेश्वरमधला माधला असा लोकसभेचा मोठा मतदारसंघ आहे. साधारणतः एक 24 लाखाच्या आसपास संपूर्ण एक वोटिंग त्या ठिकाणी आहे. आणि आपण जरी कन्सिडर केलं की 60% वोटिंग साधारणतः लोकसभेला होत असतं, परंतु ती जबाबदारी आपल्यावर अशी राहते की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी आपण पोचून आपलं जे फेवर वोट्स आहे ते फेवर वोट आपल्या या ठिकाणी siddheswaranand महाराजांना कसं पडेल याची काळजी सर्व कार्यकर्त्यांनी घ्यायची आणि प्रचंड मताने त्यांना निवडून द्यायचं आहे असं मी आवाहन या ठिकाणी करतो.
जय श्रीराम.
सिद्धेश्वर महाराजांना तुमचा वैयक्तिक पाठिंबा असणार का?
माझा पाठिंबा आहे म्हणून तर ही बाईट दिली ना, अदरवाईज बाईटच दिली नसती.
जय श्रीराम.
<laughs>